नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पांडुरंगाच्या मूर्तीवर शिवलिंग का आहे, यामागील रहस्य काय, याची पौराणिक कथा काय आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मैलोन मैल चालत जाणारा वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी व्याकुळ होतो, पण दर्शनाची वेळ आली की क्षणार्धात तिथून गर्दीमुळे दूर सारला जातो. त्यामुळे पांडुरंगाची मूर्ती त्याला पूर्णतः निहाळता येत नाही. फोटोत जी मूर्ती पाहतो त्या ठळकपणे दिसतात ती मकर कुंडले, कौस्तुभमणी, श्रीवत्सलांछन, समचरण, तोडे इत्यादी. पण पांडुरंगाच्या मस्तकावर असलेले शिवलिंग मुकुटामुळे झाकले जाते, त्याबद्दल अनेकांना माहीत नाही. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या मस्तकावर शिवलिंग आहे आणि रोज त्याची पूजाही होते. हे शिवलिंग पांडुरंगाने मस्तकावर का धारण केले याबद्दल एक कथा सांगितली जाते. त्या संबंधीची अशी कथा सांगितली जाते की एकदा भगवान शंकर श्री विठ्ठलाच्या भेटीला आले आणि त्याचे राजस सुकुमार रूप पाहून मोहित झाले आणि त्यांनी विठ्ठलाशी एकरूप व्हावे अशी इच्छा प्रकट केली. तेव्हा विठ्ठलाने त्यांना मस्तकी धारण केले. जोडूनच नागराज मस्तकी आले आणि विठ्ठल शिवरूप झाले. थोडक्यात पांडुरंग रूपातही पुन्हा हरी आणि हर यांची भेट झाल्याचे दिसून येते. पांडुर म्हणजे पांढरा शुभ्र आणि अंग म्हणजे शरीर. ज्याचे अंग पांढरे शुभ्र आहे असा देव कोण आहे तर भगवान शंकर. श्री विठ्ठल हा तर कृष्ण असल्यामुळे काळा आहे आणि शंकर कर्पूर गौरम म्हणजे कापराप्रमाणे गोरा आहे. पण सावळ्या विठ्ठलाने त्यास मस्तकी धारण केल्याने त्यांचे नावही धारण केले पांडुरंग. समर्थ रामदास स्वामींनी म्हटले आहे, विठोने वाहिला सिरिदेव राणा, म्हणजे विठ्ठलाने शंकराला मस्तकावर वाहिले आहे. प्रख्यात कवी अनंतरावजी आठवले शंकराच्या स्तोत्रात म्हणतात, विठ्ठल धरिले सिरी शिवलिंग ते मुकुटा करीती, म्हणजे विठ्ठलाने मुकुटाच्या आकाराचे शिवलिंग धारण केले आहे. शोभतो जलदापरी म्हणजे ढगापरी, हरी इंदिरावर सावळा, कुंद सुंदर गौर हा हरभेदना परी राहिला, पांडुरंगच बोलती गुज भाविका कडले यदा, म्हणजेच विठ्ठल हा मेघाप्रमाणे सावळा आहे व शंकर हा कुंद कड्याप्रमाणे शुभ्र आहे. हे दोघेही एकरूप झाल्यामुळे विठ्ठलालाच लोक पांडुरंग म्हणतात. शिव आणि विष्णू यांचे ऐक्य झालेले तीर्थक्षेत्र म्हणजे पंढरपूर म्हणून नावारूपाला आले. संत नरहरी सोनार हे कट्टर शिवभक्त असूनही त्यांना पांडुरंगाच्या ठाई शंकराच्या अस्तित्वाची प्रचिती आली आणि तेही पांडुरंग भक्त झाले. त्यामुळेच महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि सध्याचे तेलंगणा राज्यातून शिवभक्त तसेच लिंगायत पंथाचे धर्मगुरू विठ्ठलाच्या दर्शनासाठी आवर्जून येथे येतात. शिवरात्रीलाही पंढरपुरात सर्व वारकरी उपवास करतात. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय जय राम कृष्ण हरी आवर्जून लिहा.
भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.